विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कार्तिक महिन्याच्या पवित्र काळात स्वामी शांतिप्रकाश आश्रम यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे स्वामी देवप्रकाश प्रभात फेरीला उत्साहात सुरुवात झाली आहे. पहाटेच्या शांत वातावरणात हरिनामाचा गजर, भजन कीर्तन आणि आध्यात्मिक गीतांच्या स्वरांनी संपूर्ण शहर भक्तिरसात न्हावून निघाले. ही प्रभात फेरी केवळ धार्मिक सोहळा नसून भक्ती, समाजातील एकता आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचा सुंदर उपक्रम आहे. सर्व वयोगटातील लोक या फेरीत आनंदाने सहभागी झाले असून मार्गावर भाविकांकडून पुष्पवृष्टी व प्रसादाचे वाटपही करण्यात आले. या फेरीमुळे आत्मिक शांती, प्रभुप्रेम आणि समाजात एकोपा वाढतो. कधीकधी या प्रभात फेरीत स्वामी देवप्रकाशजी महाराज स्वतः सहभागी होतात आणि त्यावेळी भाविकांचा आनंद द्विगुणित होतो. उल्हासनगरमध्ये आज सकाळचा माहोल भक्तिरस, आनंद आणि अध्यात्माने ओथंबलेला दिसला. शिवसिद्ध न्यूजसाठी उल्हासनगरहून अमित ठाकूर.